नमस्कार मंडळी, गणपती बाप्पांसाठी स्पेशल मोदक सिरीजमध्ये आज आपण बघत आहोत मोदकांचा सहावा प्रकार पान फ्लेवरचे मोदक. कुठलाही कलर ॲड न करता अगदी घरच्या साहित्यात परफेक्ट आणि मस्त मोदक बनवून तयार होतात. टिप्स आणि ट्रिक्स व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. यासाठी लागणार आहेत आपल्याला नागिलीची पाने, ज्याला नागरवेल सुद्धा म्हणतात, खायची पाने आपण ज्याला म्हणतो. सात ते आठ पाने मी तोडून घेतलेली आहेत. माझ्या घरीच नागरवेलीचा वेल आहे, त्याची देठ काढून पाने मागून आणि पुढून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत व कॉटनच्या कपड्याने कोरडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर सगळी पाने अगदी बारीक तुकडे करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालायचे आहेत. मिक्सरचं भांडं मी लहान वापरलं आहे आणि मीडियम आकाराची सात ते आठ पानं इथं वापरलेली आहेत. पानांचा आकार माझा मीडियम होता, मोठे पानं असतील ते पाच ते सहा वापरले तरी बरोबर होतील. दोन चमचे साखर घातलेली आहे, पाव कप दूध घालायचं आणि मिक्सरला अगदी बारीक याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. कढईमध्ये एक मोठा चमचा तूप घातलेला आहे, त्यामध्ये घातलेला आहे एक कप डेसिकेटेड कोकोनट, कोरड्या नारळाचा किस ज्याला आपण म्हणतो तो एक कप घातलेला आहे. मेजरिंग कप नसेल तर घरातली कुठलीही वाटी वापरली तरी चालेल. हा आपल्याला पाच ते सहा मिनिटासाठी कमी गॅसवर फक्त भाजून घ्यायचा आहे. याचा आपल्याला रंग बदलायचा नाही, फक्त याचा कच्चेपणा दूर होईल इतपत आपल्याला याला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच मेजरिंग कपाने मी घेतलेले आहे एक कप मिल्क पावडर, कुठल्याही ब्रँडची वापरली तरी चालेल. मिल्क पावडर सुद्धा या कोरड्या नारळामध्ये आपल्याला मिक्स होईपर्यंत एक दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स झाली की यामध्ये आपण जे पान, साखर आणि दुधाचं मिश्रण मिक्सरला वाटून घेतलं होतं अगदी बारीक करून ते घालायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवर जोपर्यंत हे पूर्ण मिश्रण घट्टसर होत नाही, अगदी शिऱ्यासारखं टेक्स्चर होत नाही तोपर्यंत त्याला परतायचं आहे. यासाठी तुम्हाला तीन ते चार मिनिटं लागू शकतात. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी पानांमुळे ओरिजिनल हिरवा रंग याला आलेला आहे. कुठेही आपण यामध्ये रंगाचा वापर केलेला नाही. थोडीशी साखर घातलेली आहे त्यामुळे वरचं सारण सुद्धा गोड झालं आहे. आता बघू शकता ही परफेक्ट कन्सिस्टन्सी तयार झाली आहे. मोदकाचं सारण तयार करण्यासाठी मी घेतलेलं आहे दोन चमचे डेसिकेटेड कोकोनट, सोबतच एक चमचा बडीशोप, दोन चमचे टुटी फ्रुटी ज्याला आपण चेरी म्हणतो, काजू आणि बदामचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत आणि दोन चमचे गुलकंद इथं घातलेला आहे. इथं फक्त चेरी आणि बडीशोप जरी तुम्ही वापरली तरी चव छान लागेल. थोडीशी पिठी साखर घालून आपल्या आवडीनुसार या पान मोदकाची स्टफिंग आपण तयार करू शकतो. जसं आपल्याला पान खायला आवडतं त्याप्रमाणे आपण करू शकतो. मोदकाच्या साच्याला तुपाचं बोट लावून घेतलेलं आहे. सुरुवातीला मोदकाची पारी बनवण्यासाठी आपण जे पान व मिल्क पावडरचं मिश्रण बनवलेलं आहे ते लावून घ्यायचं व मध्ये स्टफिंगसाठी आपण जे टुटी फ्रुटी बडीशोपचं मिश्रण बनवलेलं आहे त्यासाठी असा मस्त खड्डा करून घ्यायचा, त्यामध्ये त्याचा गोल गोळा करून घालायचा व मस्त असा खालच्या बाजूने सुद्धा व्यवस्थित पॅक करून दाबून मोदक बनवून घ्यायचा.
मस्त असा पान फ्लेवरचा मोदक तयार होतो. जे एक्स्ट्रा मिश्रण आहे ते बोटाने या प्रकारे बाजूला करायचं व मोदक मोदक व्यवस्थित दाबून घ्यायचा. यामुळे काय होतं, मोदकाला आकार छान येतो, मधली स्टफिंगसुद्धा अगदी व्यवस्थित बसली जाते. तुम्ही बघू शकता अप्रतिम असा मोदक तयार झालेला आहे. घरच्या नागरवेलीच्या पानाची पाने तोडून इतके सुंदर मोदक तयार झालेले आहेत, मला विश्वाससुद्धा बसत नाही आणि चवीला तेवढेच अप्रतिम हे झाले होते. या एवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही जवळजवळ एकवीस मोदक बनवून तयार करून घेऊ शकता. मोदकाची आकार मीडियम आहे. तुमचा साचा जर मोठा असेल तर तुम्हाला थोडंसं मिश्रण जास्त लागू शकतं. आणखी मोदक छान दिसण्यासाठी मी इथं वरून चांदीचं वर्क लावलेलं आहे. हे नाही लावलं तरी काहीच हरकत नाही, टोटली ऑप्शनल आहे. मस्त असे पान फ्लेवरचे मोदक बनवून तयार आहेत. या दहा दिवसांमध्ये गणपती बाप्पाला वेगवेगळ्या प्रकारचे मोदक जर खायला करायचे असतील तर त्यामध्ये हे पान फ्लेवरचे मोदक नक्की ट्राय करून बघा. मी तुम्हाला इथे एक मोदक फोडून सुद्धा दाखवत आहे. अगदी अप्रतिम हे बनवून तयार झाले होते. मोदक ट्राय केले तर कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आत्तापर्यंत बघत असाल तर एक लाईक करा. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.